पैसे वाढवायचे असतील तर फक्त जास्त कमाई पुरेशी नसते. योग्य नियोजन आणि शिस्त गरजेची असते. सर्वात आधी अनावश्यक खर्च ओळखणं महत्त्वाचं आहे. गरज, हौस आणि लक्झरी यामधला फरक स्पष्ट असेल तर खर्च कमी होतो आणि बचत वाढते. महिन्याची कमाई मिळाल्यावर आधी ठराविक रक्कम बाजूला काढली पाहिजे. उरलेले पैसे खर्चासाठी वापरले पाहिजेत. ही सवय दीर्घकाळात आर्थिक स्थैर्य देते. पैसे नुसते बँकेत ठेवण्याऐवजी सुरक्षित आणि नियोजित गुंतवणूक करणं आवश्यक असतं, कारण वेळेसोबत पैशाचं मूल्य कमी होतं. त्यामुळे दीर्घकालीन विचार करून निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. फक्त एका उत्पन्नावर अवलंबून न राहता एकापेक्षा जास्त उत्पन्न स्रोत तयार करणं फायदेशीर ठरतं. साईड इन्कममुळे आर्थिक सुरक्षितता वाढते. पैसे वाढवणं ही हळूहळू होणारी प्रक्रिया आहे. शिस्त, संयम आणि सातत्य ठेवलं तर पैसे नक्की वाढतात.